देव देशिवान धर्मापायी प्राण घेतलो हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. मागा छत्रपती संभाजीराजाला तो कुणाची भीती नव्हती का? देव देशिवान धर्मापायी, अरे देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी छत्रपती संभाजीराजानं प्राण घेतलो हाती. स्वतःचा प्राण हातात घेतला छत्रपती संभाजीराजानं. औरंगजेबाच्या दरबारात दादा छाताड काढून संभाजीराजा उभा आहे. का? राजांना माहिती आपण स्वतःसाठी नाही, देवासाठी, देशासाठी लढणार आहोत म्हणून शूर आम्ही सरदार. राजा जसं म्हणत होता आम्हाला कुणाची भीती नाही, अरे त्यानंतर एक वाघ जन्माला आलाय दादा. हा कुणाची भीती नाही, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही दादा. शब्द आहे का आता? हे जे शब्द मी बोलला ते सगळे शब्द याला लागू पडतात. काय? जिंकावे का कटून मरावे हेच आम्हाला ठावे, लढून मरावे मरून जगावे हेच आम्हाला ठावे. जसं राजाने ठरवलं तर जिंकायचं नाही तर मरायचं. छत्रपती संभाजीने ठरवलं जिंकायचं नाही तर मरायचंय, तसंच या वाघाने ठरवलंय अरे आरक्षणाची लढाई जिंकायचंय, नाही जिंकलो तर मरायला सुद्धा तयार आहे म्हणणारा एक वाघ म्हणजे मनोज जरांगे पाटील. शब्द आहे, जिंकावे का कटून मरावे हेच आम्हाला ठावे, लढून मरावे मरून जगावे हेच आम्हाला ठावे. आता पुढचे शब्द ऐका. अरे राजांनी जसं देशासाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिले, देशासाठी सर्व त्यागी.
माया ममता नाती. तसं दादा एक वर्ष झाले शरीरात ताकद राहिली नाही. स्वतःच शरीर पणाला लावले दादा, स्वतःच्या लेकरासाठी नाही, स्वतःच्या भावकीसाठी नाही, स्वतःच्या गावासाठी नाही, स्वतःच्या तालुक्यासाठी नाही दादा. अरे समाज मराठा बांधवांचं कल्याण व्हावं आणि सर्व समाज सुखी व्हावा असं धरू नका. नुसतं मनोज जरांगे पाटील मराठ्यासाठी लढतोय असं नाही बरं दादा. याचा अर्थ असा आहे कोणावरती अन्याय होऊन आम्हाला भेटावा हा उद्देश मुळीच नाही. स्वतःच्या कुटुंबाची पर्वा नाही दादा, स्वतःच्या शरीराची पर्वा नाही. त्यांना लेकरं बाळ आहे हो, पण पठ्ठ्या घरी नाही अजून. पाहुण्यासारखा घरी जातो, पाहुण्यासारखा, म्हणून वर्णन आहे. समाजासाठी सर्व त्यागिनी माया ममता नाती, शूर आम्ही सरदार.
वा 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 वा.
मी हा मुद्दा का सांगितला दादा? योगायोगानं जुळून आला म्हणून सांगितलंय बरं. तर बऱ्याच गावात अवघड होते दादा, जरांगे पाटलात नावच काढायचं म्हणतं काय काय ठिकाणी आगच होती, पण इथं तसं काही नाही असं मला जाणवलं. कारण पत्रिकेलाही फोटो आहे आणि बॅनरवरही फोटो, याचा अर्थ
जाणवलं म्हणजे त्याबद्दल आम्ही प्रत्येक कीर्तनकाराला सुद्धा सांगतो का त्यांच्याबद्दल सांगावं,
वा वा. आणि नाही हो, बऱ्याच गावात अवघड झालंय.
काळाची गरज आहे.
एका गावात बोललो मी तसं, मथार मध्ये कुठलंही कीर्तन खबरदार म्हणे नाव घ्यायचं नाही. आणि योगायोगाने त्या बिचारानं ते युट्यूबला बी टाकलं. असो चला दादा, एक वर्ण.